भारत विरुद्ध pakistan युद्ध सुरू आहे, pakistan भारतामध्ये घुसखोरी करतोय, देशाचे प्रधानमंत्री अधिवेशन घ्यायला का घाबरतात? चर्चा होऊ द्या ना सभागृहामध्ये. काय सत्ताधाऱ्यांची स्ट्रॅटर्जी आहे, सभागृहामध्ये चर्चा झालीच पाहिजे. अहो, प्रधानमंत्री मोदी साहेब, pakistan विशेष अधिवेशन बोलवलं जातं, pakistan भारत pakistan युद्धाबद्दल चर्चा होते किंवा त्यांचे खासदार तिथं जाऊन भूमिका मांडतात, मतं मांडतात. आमच्या भारताचे प्रधानमंत्री आणि भारतातले सर्व पक्षीय खासदारांची का गरज वाटत नाही? या देशात सुद्धा संसदेचं विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे. सर्व पक्षीय बैठक बोलवायची आणि सर्व पक्षीय बैठकीला प्रधानमंत्रीच हजर नसतात. प्रधानमंत्र्यांना सगळ्यांसोबत बसायला, चर्चा करायला आवडत नाही का दुसऱ्याला दुय्यम लेखतात? लोकांना असा विश्वास वाटला पाहिजे की देशाचे प्रधानमंत्री, देशाचं सरकार आज फक्त पक्षाचं सरकार नसून भारताचं सरकार आहे, जे भारत सरकार म्हणलं जातं. तो विश्वास प्रत्येक भारतीयाला निर्माण झाला पाहिजे, ते होत नाही. कसली तिरंगा रॅली, कुणासाठी? त्याच्यापेक्षा वाचाळवीरांच्या तोंडाची नसबंदी करून टाका, त्यांना घाणेरडं बोलायला बंद करा, किंवा थेट ते जर देशविरोधी किंवा असं चुकीचं या युद्ध सदृश परिस्थितीमध्ये बोलले असतील तर त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, अटक करा या सगळ्या लोकांना. आरक्षण पाहिजे, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. महामारी आली, विशेष अधिवेशन भरवलं जातं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. सामाजिक वाद निर्माण झाला, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. राज्यावर किंवा देशावर कुठलं एखादं संकट येणार आहे म्हटलं तरी विशेष अधिवेशन बोलवलं जातं. शेतकऱ्यांनी मोर्चे काढले, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. सत्ताधारी आणि विरोधक एकत्र मिळून त्या प्रश्नावर चर्चा केली जाते. एखादं मोठं बिल येणार आहे, मग केंद्रात असो किंवा राज्यात असो, एखादा कायदा नवीन केला जाणार आहे, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. अहो, एवढंच काय, एखाद्या नवीन मंत्र्यांची शपथ घ्यायची असली तरी राज्यात किंवा केंद्रात त्या त्या नेत्यांच्या अध्यक्षतेखाली, लोकसभेच्या अध्यक्षतेखाली ते ती शपथविधी पार पाडला जातो. मग या देशामध्ये युद्ध सदृश परिस्थिती आहे, भारत विरुद्ध pakistan युद्ध सुरू आहे, pakistan भारतामध्ये घुसखोरी करतोय, देशाचे प्रधानमंत्री अधिवेशन घ्यायला का घाबरतात?
अधिवेशनावर सर्व निर्दलीय बैठकीसोबत सर्व पक्षांसोबत चर्चा करायला घाबरण्याची गरज काय? आज देश 100% सुरक्षित असला पाहिजे. प्रत्येक भारतीयांना वाटलं पाहिजे की होय, सर्व पक्ष आपले पक्षीय मतभेद बाजूला ठेवून देशासाठी एकत्र आलेत, काहीतरी चर्चा करतायत. विरोधी पक्षांनी सुद्धा विरोधी पक्ष नेत्यांच्या नेतृत्वाखाली सरकार जी जी भूमिका घेईल त्याला पाठिंबाच दिला. मग चर्चा होऊ द्या ना सभागृहामध्ये. काय सत्ताधाऱ्यांची स्ट्रॅटर्जी आहे, सभागृहामध्ये चर्चा झालीच पाहिजे. अहो, प्रधानमंत्री मोदी साहेब, pakistan मध्ये विशेष अधिवेशन बोलवलं जातं, pakistan मध्ये भारत पाकिस्तान युद्धाबद्दल चर्चा होते किंवा त्यांचे खासदार तिथं जाऊन भूमिका मांडतात, मतं मांडतात. आमच्या भारताचे प्रधानमंत्री आणि भारतातले सर्व पक्षीय खासदारांची का गरज वाटत नाही? या देशात सुद्धा संसदेचं विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे. आज सगळ्या राज्यांना हाय अलर्ट दिला. बरीच शहरं प्रत्येक राज्यातली त्या दहशतवाद्यांनी त्यांच्या घाणेरड्या मानसिकतेतून उडवण्याची धमकी दिली. त्याच्या अगोदर प्रोटोकॉल म्हणून महत्वाची शहरं केंद्र सरकारने सुद्धा हाय अलर्ट मोडवर ठेवली. मग एवढं सगळं असताना संसदेच्या दोन्हीही सभागृहामध्ये, लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री असेल, लोकसभेचे स्पीकर असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील, यांची समोरासमोर चर्चा झाली पाहिजे. सर्व पक्षीय बैठक बोलवायची आणि सर्व पक्षीय बैठकीला प्रधानमंत्रीच हजर नसतात. प्रधानमंत्र्यांना सगळ्यांसोबत बसायला, चर्चा करायला आवडत नाही का दुसऱ्याला दुय्यम लेखतात? या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. विषय गंभीर आहे, कारण देशातल्या लोकांच्या मनामध्ये काय चाललंय याचा सुद्धा मागोवा घेतला पाहिजे. आणि माझं असं ठाम मत आहे, आपल्या देशात लोकशाही आहे. तुम्ही आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी राज्यात आणि देशात प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या जीवावरच या देशामध्ये वेगळे वेगळे कायदे करून देशाच्या हिताची भूमिका मांडली जाते. पक्ष निवडून येईपर्यंत त्या त्या पक्षाची झालर पांघरून असतात. सत्तेवर बसल्यानंतर ते संपूर्ण देशाचे किंवा राज्याचे ते कारभारी असतात. मग त्यांची काळजी, त्यांची या देशाचं संरक्षण आणि सगळ्यात महत्वाचं, भारताचे सैनिक असो किंवा देशाचे नागरिक असो, त्या सगळ्या भारतीयांची काळजी घेणं हे मायबाप सरकारचं कर्तव्य असेल. आणि तेच लोकप्रतिनिधी जर सर्वपक्षीय बैठकीला गैरहजर राहत असतील, संसदेचं विशेष अधिवेशन बोलवत नसतील, त्यांच्या मनात काहीतरी खोट आहे. आणि मला जे पडलेले 5 प्रश्न आहेत, मला त्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपण नवीन असाल, वेगळा व्हिडिओ घेऊन आलोय, देशाच्या हिताचा व्हिडिओ घेऊन आलोय, चर्चा तर झाली पाहिजे, म्हणून हे नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त इतर लोकांपर्यंत तुमच्या सोशल मीडिया हँडलवर हे लिंक, हा मेसेज फॉरवर्ड करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. तुम्ही आम्ही नागरिक आहोत, तुमचं माझं संरक्षण करणं, या देशाच्या कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं हे केंद्र सरकारचं काम आहे, राज्य सरकारचं काम आहे. राज्यात केंद्रात वेगळे वेगळे सरकार असतील तर त्यांच्यात वैचारिक मतभेद समजू शकतो, पण त्यांनी प्रोटोकॉलनुसार चाललं पाहिजे. पण ज्यावेळेस राज्यात आणि केंद्रात एकच सत्ता असते, मग अजून नैतिक जबाबदारी आहे की हा देशच माझा आहे, आम्हीच याचे कारभारी आहोत, सगळ्यांचं संरक्षण रक्षण केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणाच्या काही सूचना असतील, या देशात जुने नवे बडे नेते भरपूर आहेत, त्यांचा अनुभव मोठा आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ज्यांच्या सोबत आतापर्यंत काम केलं, ज्यांच्या राजकारणाचा अभ्यास करून काम करतायत किंवा ज्यांच्याकडून शिकलं पाहिजे अशी देशामध्ये बरीच लोक आहेत. सगळंच प्रधानमंत्र्यांना, संरक्षण मंत्र्यांना, कायदा मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना कळतं असं वाटायला नको. देशाचं अर्थात केंद्राचं प्रशासन सुद्धा तितकं सक्षम आहे, परंतु जर अजून इतर लोकांचे काही सल्ले घेतले, चर्चा केली, आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या जबाबदाऱ्यांवर जी जी लोक अगोदर काम करून गेलेली आहेत किंवा जी सत्तेमध्ये आहेत त्यांच्या सुद्धा खासदारांचं मत घेतले पाहिजे, जी विरोधात आहेत त्यांचं सुद्धा मत घेतलं पाहिजे आणि पूर्ण मनमोकळ्या पद्धतीनं चर्चा झाली पाहिजे, पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून. कारण ज्यावेळेस देशावर हल्ले होतात त्यावेळेस भारतीय म्हणून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एकतेची वज्रमूठ या देशाची इज्जत भक्कम करते आणि देशाचे प्रधानमंत्री असतील किंवा सगळे कारभारी असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे हा देश आहे असा मेसेज सुद्धा जातो. सगळ्यात महत्वाचं, विशेष अधिवेशनातून ज्या 5 गोष्टी मला असं वाटतात की त्या महत्वाच्या आहेत आणि ज्या या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, केंद्र सरकारने आणि विरोधी पक्षांनी या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या पाहिजेत. ती सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जी तुम्ही लक्ष देऊन ऐकलं एवढीच माझी अपेक्षा आहे की देशाच्या सैनिकांचं जर मनोबल वाढवायचं असेल तर देशाच्या सैनिकांना केंद्रबिंदू ठेवून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असतील, भारतातली जनता असेल, यांना विश्वासात घेऊन माननीय प्रधानमंत्री महोदयांनी विशेष अधिवेशन बोलवून त्या भारतीय सैनिकांपर्यंत, त्या तिन्ही दलाच्या प्रमुखांपर्यंत, त्या सर्वसामान्य भारतीय सैनिकांपर्यंत तो मेसेज गेला पाहिजे, हा देश तुमच्या सोबत आहे, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावू दिला जाणार नाही, इतकी प्रबळ यंत्रणा तुमच्या आम्ही पाठीशी उभा करू. सैनिकाचं जर मनोबल वाढलं तर हा देश सुरक्षित राहू शकतो. कितीही दहशतवाद्यांनी, कितीही पाकड्यांनी मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला किंवा इथल्या गद्दारांनी, मग गद्दार हिंदूत सुद्धा आता निर्माण झाले ज्योती मल्होत्रा सारखे, किंवा मुसलमानांमध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये जे पाकिस्तानमधले असतील, कुठल्याही धर्माचे असू द्या, जे शत्रूला मदत करतात ते आमचे नाहीत, ते देशाचे गद्दार आहेत. आणि मग भारतीय म्हणून आम्ही आमच्या सैनिकांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, हा जर मेसेज गेला त्यांच्यात प्रचंड बळ वाढवेल. हा माझा सर्वात महत्वाचा पहिला मुद्दा होता. प्रधानमंत्र्यांनी याच्यावर विचार केला पाहिजे. माझा दुसरा मुद्दा आहे, या देशातल्या विरोधी पक्षांसोबत संवाद ठेवला पाहिजे. विरोधी पक्ष म्हणजे प्रत्येक पक्षाचा एक एक प्रतिनिधी बैठकीला बोलवायचा, सर्व पक्षीय बैठक बोलवायची आणि चर्चा कोण करणार? 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबरचा मंत्री चालणार नाही. प्रधानमंत्री घाबरतायत का सर्व पक्षीय बैठकीला उपस्थित राहण्यासाठी? जर देशाचे प्रधानमंत्री असतील, देशाचे संरक्षण मंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, ज्यांच्या खांद्यावर या देशाचं ओझ आहे, साहजिक आहे त्यांच्या पाठीमागे भरपूर काम आहे. पण तुम्ही जर बैठक बोलवली असेल, सगळ्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. अहो, एक गावातलं एखादं कुटुंब एकत्र एका विचाराने राहू शकत नाही, माहिती आहे. परंतु ज्यावेळेस त्यांच्यावर काही अडचण असते, संकट असते, कुटुंबाचा प्रमुख म्हणून तो सगळ्यांना, नात्या गोत्यातल्या भावकीला सगळ्यांना एकत्र करतो आणि तो ठाम ठोस भूमिका घेतो. त्याचं कारण काय असतं की एक मेसेज गेला पाहिजे आणि एका व्यक्तीच्या निर्णयातून सगळं ठीकठाक झालं पाहिजे. हे का देशाचे प्रधानमंत्री करायला तयार नाही? त्यांनी ते केलं पाहिजे.
आणि ते करत नाहीत म्हणून मग सर्वपक्षीय बैठकीला विरोधक उपस्थित राहतात, बाहेर आल्यानंतर कुजबूज करतात. तोच मेसेज मग देशात आणि परदेशात सगळीकडे जातो. हे झालं नाही पाहिजे. शिस्त आपल्या देशाची, आपल्या नेत्याची, नेतृत्वाची दिसली पाहिजे. तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो भारतासाठी महत्वाचा आहे, भारत pakistan युद्ध सुरू आहे, pakistan हल्ले करतोय, भारत सुद्धा त्यांचं कंबरडं मोडून टाकतंय. ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीनं कर्नल कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, या महिला अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आणि तिन्ही दलाच्या प्रमुखांनी भारताच्या सैनिकाच्या जीवावरच या देशाचं संरक्षण त्या ठिकाणी केलं जातं. कमीत कमी या युद्ध सदृश परिस्थितीत तरी देशाचं विशेष अधिवेशन संसदेचं खास करून बोलवून संसदेच्या अधिवेशनामध्ये प्रत्येकाला बोलायची संधी देऊ. 2 दिवसाचं बोलवा. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याची आंदोलनं जर देशभरात पेटली तर विशेष अधिवेशन बोलवलं जातं. एखादी महामारी आली, विशेष अधिवेशन बोलवलं जातं. एखादा नवीन अमेंडमेंट करायचंय, बजेट आणायचंय किंवा अजून काय करायचंय, केंद्र सरकार किंवा त्या त्या राज्याचं सरकार अधिवेशन बोलवतं की नाही? विशेष अधिवेशन हा दर्जा कशासाठी दिलाय? हे तर भारत pakistan युद्ध आहे. 15 ऑगस्ट 1947 पासून आजपर्यंत किती भारतीय सैनिक मारले गेले? 8-9 हजार भारतीय सैनिक आतापर्यंत चारही युद्धामध्ये मारले गेले. म्हणजे तेवढे संसार उद्ध्वस्त झाले. कुणाचा तरी नवरा गेलाय, कुणाचा तरी मुलगा गेलाय, कुणाचा तरी बाप गेलाय, कुणाचा तरी भाऊ गेलाय. हे कळतंय का नाही सरकारला? त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी होऊ ना चर्चा. तुम्हाला जे जे काही सैनिकांसाठी, भारतीयांसाठी करायचंय, तुम्ही असंही करत असाल, मी तुमच्यावर संशय घेत नाही, पण सगळ्यांना विश्वासात घेऊन केलं तर हा देश एक आहे असा मेसेज शत्रूलाच काय जगभर जाईल. हे माझं ठाम मत आहे. माझा चौथा महत्वाचा मुद्दा आहे, सर्वपक्षीय नेत्यांचं जे काही आता एक एक प्रतिनिधी घेऊन डेलिगेशन तयार केलंय ते संपूर्ण जगभर फिरणार आहे. बऱ्याच देशांमध्ये जाऊन ते भेटीगाठी करणार आहेत. हे सगळं चांगलं आहे, ठीक आहे, याच्याबद्दल काही शंका असायची गरज नाही. परंतु हे खासदार तिथं जाऊन फक्त जग फिरून येणार आहेत का काही ठोस भूमिका मांडणार आहेत? त्याच्यापेक्षा या देशाच्या आतापर्यंतच्या कारभारामध्ये ज्या ज्या जुन्या नेत्यांनी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, संरक्षण विभाग असेल, उच्चस्थ अधिकारी पदावर असतील, सैन्य दलातले अधिकारी असतील, या सगळ्यांना सुद्धा विश्वासात घेऊन एखादी बैठक लावली पाहिजे. भले ती बैठक झाली असली माहित नाही, परंतु होणं गरजेचं आहे आणि तसा एक मेसेज देशभर गेला पाहिजे. लोकांना असा विश्वास वाटला पाहिजे की देशाचे प्रधानमंत्री, देशाचं सरकार आज फक्त पक्षाचं सरकार नसून भारताचं सरकार आहे, जे भारत सरकार म्हणलं जातं. तो विश्वास प्रत्येक भारतीयाला निर्माण झाला पाहिजे, ते होत नाही. एका बाजूला जी सुफिया कुरेशी मॅडम ज्या कर्नल आहेत, ज्या ऑपरेशन अग्निवीरमध्ये लढवय्यापणा दाखवला, त्यांना संधी दिली सैन्य दलानं किंवा सरकारने, त्यांचा धर्म काढला जातो, त्यांना शत्रू राष्ट्राची बहीण त्या ठिकाणी केली जाते. हा जो मेसेज आहे देशामध्ये सरकारच्या माध्यमातून, सरकारचे लोकप्रतिनिधी कॅबिनेट मंत्री पदावरचे जर अशी घाणेरडी भाषा बोलत असतील तर हे फार दुर्दैवी आहे. म्हणून त्या सैनिकांचं मनोबल खच्चीकरण होऊ नये म्हणून जुन्या अधिकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेतलं तर ते अजून बळकट होईल. आणि पाचवा इतका महत्वाचा मुद्दा आहे जो मी आत्ताच घेतला आणि ज्याला स्पर्श केला, सरकारचे जे वाचाळवीर आहेत, पाचवा मुद्दा लक्षात घ्या, ज्यांनी सुफिया कुरेशी या कर्नल मॅडमचा धर्म काढला, आणि जी भारताची लेक, प्रधानमंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण देशाच्या संरक्षणासाठी लढली, आमच्या इथल्या महिला भगिनींचे कुंकू पाकिस्तानच्या त्या दहशतवाद्यांनी पुसले, आम्ही पण त्यांच्या इथं घुसून त्यांचे सगळे स्थळ उद्ध्वस्त करू, 100 किलोमीटर आतमध्ये गेले, 9 ठिकाणी उद्ध्वस्त केलं, सगळे त्यांचे म्होरके मारून टाकले, जिवंत असतील त्यांना सुद्धा मारतील. ती बिचारी दुर्दैवानी मुस्लिम आहे म्हणून तुमचा कॅबिनेट मंत्री घाणेरडं बोलत असेल. तुम्ही या युद्धाचं सुद्धा भांडवल करण्यासाठी तिरंगा रॅली काढण्याचं तुम्ही दाखवताय आणि त्या भारत मातेचा, त्या भारताच्या लेकीचा अपमान करताय. कसली तिरंगा रॅली, कुणासाठी? त्याच्यापेक्षा वाचाळवीरांच्या तोंडाची नसबंदी करून टाका, त्यांना घाणेरडं बोलायला बंद करा, किंवा थेट ते जर देशविरोधी किंवा असं चुकीचं या युद्ध सदृश परिस्थितीमध्ये बोलले असतील तर त्यांच्यावरच देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, अटक करा या सगळ्या लोकांना. तुमच्या पक्षाचे आहेत म्हणून त्यांचा मुलाहिजा करू नका. हा देश सगळ्यांचा आहे, सत्ताधाऱ्यांचं काही मक्तेदारी नाहीये. सत्तेत आज आहेत उद्या नाहीत. भारतीय नागरिक म्हणून मरेपर्यंत लोक इथंच राहणार आहेत, लक्षात ठेवा. आणि जाता जाता एक गोष्ट सांगायची, जी या देशासाठी फार महत्वाची आहे. या देशात जो जातीयवाद पेरला जातोय, धर्मवाद पेरला जातोय, सरकारच्या रूपाने धार्मिक विद्वेष पसरावा अशी वक्तव्य केली जात आहेत त्यांच्या प्रमुख मंत्र्याकडून, नेत्यांकडून, अध्यक्षांकडून, हे थांबवा. पेहलगाम जे काही झालंय, वाचाळ वीरांच्या घाणेरड्या वक्तव्यामुळं इकडचे व्हिडिओ, इकडच्या बातम्या जगभर पसरल्या जातात आणि त्याचा द्वेष भारतावर केला जातो आणि त्याच्यासाठी सर्वसामान्य माणसांना जीव द्यावा लागले. काश्मीर खोऱ्यात लोक फिरायला गेले, हे शुद्ध सरकारच्या वाचाळवीरांचं पाप आहे, हे मी जबाबदारीनं सांगतो. हे धार्मिक विद्वेष बंद करा, सगळ्यांना भारतीय म्हणून हे करा. जे इथले आहेत ते इथंच आहेत, याच मातीत जन्माला आले, तुम्ही त्यांना अडवू शकत नाही. इथंच मरणार आहेत, त्यांनाही तुम्ही अडवू शकत नाही. विश्वासात घ्यायला शिका, विश्वासात घ्यायला शिकलं पाहिजे. आणि जर असं नाही झालं तर या देशाचं वाटोळं करायला हेच राज्यकर्ते जबाबदार असतील असं मला दुःखद अंतःकरणानं वाटतं. पण तुम्ही सगळे सुज्ञ आहात, माझ्यापेक्षा ज्येष्ठ मोठे आहात, पण माझ्या ह्या सूचना आहेत. या 5 गोष्टी जर केल्या आणि देशाची संरक्षण यंत्रणा मजबूत केली आणि जे जे दहशतवादी असतील, नक्षलवादी असतील, या देशाकडे वाईट नजरेनं बघतील आणि जे अंतर्गत दहशतवादी असतील, दिलीप कुरुलकर, ज्योती अग्रवाल किंवा अजून जे कुणी या देशाकडे राखी सावंत सारखे जे शत्रू राष्ट्राचा जय जयकार करतात, या सगळ्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून यांच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजेत. कारण आपली माहिती शत्रू राष्ट्राला पुरवणं, देणं किंवा सांगणं हा देशद्रोह आहे. देशद्रोह्यांपासून अंतर्गत आणि बहिर्गत या देशाला वाचवा आणि देशात सुख, शांती, समाधान आणि देशाची प्रगती झाली पाहिजे, एवढंच माफक अपेक्षा आहे. तेवढी प्रधानमंत्र्यांनी आणि केंद्र सरकारने याच्यावर अंमलबजावणी करावी, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आलो. मित्रांनो, भूमिका, माझं मत कसं वाटलं हे नक्की मला जरूर सांगा. तुमच्या मनात काय आहे ते सांगा, त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूयात आणि या देशासाठी, या राष्ट्रासाठी आपण सगळे एकसंघ राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ मात्र जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे, अपेक्षा आहे.